हाय गाईज, अनिल साल्वी या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज sai shraddha seva मंडळाची पालखी निघणार आहे, तर आम्ही तिथंच चाललो आहे. चला तुम्ही पण या.
माते की जय, धर्मरी माते की जय, गुरुदेवी माते की जय, देवी माते की जय. प्रेम से बोलो महाराज की जय, गजानन महाराज की जय, स्वामी समर्थ महाराज की जय. सदानंदाचा येळकट येळकट मार्तंड गणपती बाप्पा मंगल मूर्ती ओम अनंत कोटी ब्रह्मांड योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. sai baba की जय.
साईराम.
फायनली आता आमचा सुखाचा प्रवास सुरू झालेला आहे. पुढे बघत राहा आता. आकाश आणि अविनाश माझ्यासोबत आहेत आज. इकडे कल्पेश, धीरज, आदर्श आणि पवन, रितेश आणि पवन निशाण आणि झेंडा घेऊन पुढे चालले आकाश आणि अविनाश. साईराम सोबत अजून एक साईराम जोडले गेलेले आहेत. साईराम.
माझ्या सासऱ्याला व्याजी पैसे हाणले सासऱ्यांशी.
चालून चालून कसं वाटतं तुला?
ना अजून नाही लागलो.
साईराम. साईराम.
शिर्डी गावाला.
राया त्यांची जगावर माया. साईराम, आता चहाचा टाइम झालेला आहे. चला साईराम. साईराम सुद्धा आमचा बिस्किट खातोय आज.
पायी आलो साई माऊलीच्या
साईराम आपला मित्र आलेला आहे देवेन पाटील, एक संजू पाटील. बोला ओम साईराम. साईराम. आता आरतीचा हॉल्ट येतोय थोडाच पुढे, चला तर आपण तिकडेच भेटूया. साईराम आता आरतीचा हॉल्ट आलेला आहे, तुम्हाला दाखवतो. दाखवतो साईडला.
पायी आलो साई माऊलीच्या पालखीला, माऊलीच्या पालखीला.
मानकोली नाक्यावर पहिली आरती होणार आहे आज पहिल्या दिवसाची. आज
आता आमची आरती होणार आहे थोड्या वेळाने आणि नाश्ता विष्टा करून मग आम्ही पुढच्या प्रवासाला सुरुवात करणार आहोत. आता हे आमचा नाश्ता आहे, बघा, हे आमचा उमेश दादा, त्यांनी नाश्ता घेतलेला आहे. नाश्ता आलेला आहे इकडे आम्हाला सुद्धा. आता नाश्ता ओपनिंग करतो आम्ही. नाश्त्याला आम्हाला काय आहे, एक समोसा आहे, एक खमण ढोकळा, एक कचोरी आहे. विचित्राने मी नाश्ता करून घेतो आता पटापट. चला तर पुढचा व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. नाश्ता आम्ही खातो, तुम्ही सुद्धा या खायला.
बघा कसं टाकतोय तोंडात,
याला जास्ती भूक लागली. तिला आता सुरुवात होत आहे तर तुम्हाला दाखवतो मी.
आरती साई बाबा तुझ्या
सुरुवात झाली तर निघू आपण.
ठीक आहे, चालेल कर.
दर्शनाची लागली ओढ शिर्डीला. उघड साई तू दरवाजा, मी आलो.
तू दरवाजा बंटी दादा आला दर्शनाला, उघड साई तू
नांदिवली गावाची पालखी निघाली बाबांच्या भेटीला. बंटी दादा आणि भूमी वहिनी आयलन साईचे दर्शनाला, आयलन साईचे दर्शनाला, आयलन साईचे दर्शनाला.
नांदिवली गावाची पालखी निघाली बाबांच्या भेटीला, बंटी दादा आणि
सुखाचा shirdi अजून लांब आहे, एकच शब्द बोलतो, ओम साईराम.
विचार होणार आहेत त्या उद्या होतील, आज नाही होणार.
आज नाही होणार का? बघूया बघूया आता.
उद्याचा दिवस महत्वाचा आहे.
हो ना,
उद्याचा दिवस चालली गाडी म्हणजे बरोबर चालणार.
Perfect perfect. तुम्हाला लक्ष ठेवायला चांगले का? आचारी शिरगावचे. काय मग आज कसली भाजी? भाजी वाटाण्याची भाजी, डाळ भात, वाटाण्याची भाजी, गुलाबजामुन, पापड.
सेवेकरी आता आम्हाला पत्रावल्या देत आहेत.
पायी आलो साई माऊलीच्या पालखीला.